मराठी चित्रपटातला सुप्रसिद्ध कलाकार Lakshmikant Berde यांनी Maine Pyar Kiya या चित्रपटातून Bollywood मध्ये पदार्पण केले. त्या काळी मराठी सिनेमांमध्ये त्यांचा मोठा दबदबा होता. Salman Khan त्यावेळी एक नवखा अभिनेता होता आणि Maine Pyar Kiya हा त्याचा दुसरा सिनेमा होता. त्यामुळे Salman Khan लक्ष्मीकांतपासून थोडा घाबरून लांब राहायचा. लक्ष्मीकांत सेटवरती येताच सलमान पळ काढायचा. या सिनेमातील मुख्य अभिनेत्री भाग्यश्री मराठीच होती. लक्ष्मीकांतसोबत तिची छबीत जुळलेली केमिस्ट्री खूप सुरेख होती. पण Salman Khan सतत लांब राहत असल्यामुळे हे लक्ष्मीकांत यांना आश्चर्य वाटले. नंतर लक्ष्मीकांत यांनी सलमानला विचारले, तू माझ्यापासून लांब का राहतोस? जोपर्यंत आपले ट्युनिंग होत नाही तोपर्यंत आपले सीन चांगले होणार नाही. यावरती Salman Khan म्हणाला, मला सेटवरती सर्वांनी तुमच्यापासून लांब राहण्यासाठी सांगितले. लक्ष्मीकांत यांनी हसत उत्तर दिले, सिनेमात कोणी छोटा वा मोठा नसतो. मी फक्त समोरची व्यक्ती पाहून निर्णय घेतो. त्यामुळे तुला घाबरायची गरज नाही. यानंतर Salman Khan याचा लक्ष्मीकांत यांच्याबद्दलचा आदर अजून वाढला. दोघांमध्ये चांगली मैत्री निर्माण झाली. पुढे त्यांनी Sajan, हम आपके हैं कौन आणि इतर गाजलेल्या चित्रपटांमध्ये एकत्र काम केले. त्यांच्या नात्यांचे काही शब्दात वर्णन करता येत नाही, ते फक्त अनुभवता येते. दुर्दैवाने 2004मध्ये Lakshmikant Berde यांचे निधन झाले. सलमानला हे ऐकून खूप दुःख झाले आणि त्यांनी रडताना आठवणी सांगितल्या. अलीकडे एका डान्स शोमध्ये सलमानने Lakshmikant Berde यांच्या आठवणींना उजाळा दिला. एका स्पर्धकाने तुमसे मिलने की तमन्ना है या गाण्यावरती डान्स केला. ते पाहून Salman Khan भावूक झाले. त्यांनी सांगितले, या गाण्यासोबत माझ्या अनेक आठवणी जोडलेल्या आहेत. माझ्या Sajan चित्रपटात माझा जवळचा मित्र लक्ष्मीकांत यांचा सहभाग होता. अनेक चित्रपट एकत्र केले आणि मैंने प्यार कियाच्या यशामागे त्यांचा मोठा वाटा आहे. दुर्दैवाने ते आज आपल्यासोबत नाहीत. Lakshmikant Berde यांनी मराठी सिनेमासृष्टीत मिळवलेला मान आणि सन्मानासोबतच हिंदी सिनेमासृष्टीतही आदर मिळवला. सदाबहार अभिनेता अनिल कपूर यांच्यासारखे दिग्गजही लक्ष्मीकांत यांच्याविषयी बोलताना भावूक झाले. त्यांच्या विनम्र स्वभावामुळे त्यांनी अनेक लोकांची मने जिंकली होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी मराठी फिल्म फॅक्टरीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.